काय सांगणार तुम्ही सरकारला नवीन अल्टिमेटम दिलेला आहे पाच जानेवारी पर्यंत सरकारला तुम्ही वेळ दिलेला आहे काय नेमकं सरकारला सांगणार काय मागणी नाही आता सरकार ना स्थापन झालंय आता जनतेचे प्रश्न मार्गी काढणं गरजेचं आहे जे समाजात खतक ते त्यांना दिसत नसेल पण ते इतके भयंकर भयंकर सुप्त लाठे ते परेशान होऊ जाते त्यामुळे आता काल त्यांचं सरकार स्थापन झाले पाच तारखेला त्यांना शुभेच्छा दिल्यात आम्ही त्यांचं अभिनंदन पण तिघाचं पण आणि मनापासून केलं आता पुढच्या काळात गोरगरीबांचे प्रश्न मार्गे काढायचे कारण काल पाच तारखेला त्यांचा शपथविधी झाला येत्या पाच तारखेपर्यंत एक महिन्यात म्हणजे पाच जानेवारी बरोबर ना तेथपर्यंत त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय मार्गे काढायचा नसता हे मराठी पुन्हा तुफान ताकदीनं आंदोलनात उभारून सरकारला परेशान करणार सोडणार नाही पाच तारखेपर्यंत त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय सगळा मार्गे काढायचा त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एके तोही विषय मार्ग काढायचा दोन हजार चारचा अध्यादेश आहे त्याच्यातही दुरुस्ती करायची त्यांनी सगळे अंमलबजावणी सुद्धा करायची आणि हैदराबादच्या गॅजेटचं सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचे हे तिन्ही गॅजेट लाखो पोरांवरती केसेस झालेले आहेत त्या मागं घेण्याचे जे आपल्या आठ नऊ मागण्यात पूर्वी सरकारकडे दिलेलं आहे हेच सरकार होतं त्यांनी त्या पूर्ण मार्गे काढायच्या नसता पुन्हा मराठ्यांच्या सामोर त्यांना जायचं हे मात्र त्यांनी लक्षात ठेवायचं भापित गुरमीत मस्तीत जगायचं नाही